ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा
धनी.
समर्थ आहेत म्हणून सांगतात का? म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणू हाले, जो मी जगाते चालिता. या विश्वाला चालवणारा जर कोण असेल तर मी आहे म्हणे. ओ ऐका, पण मामांच्या सत्तेने सगळं होतं. मनाने श्रीमंत राहाल, मामाकडे जा गड्या. काही नसू द्या तुमच्याकडं, पण तुमचं अंतकरण जर शुद्ध असेल तर जगाचा बाप आपल्या बाळूमामा तुमच्यासाठी पळत आल्याशिवाय राहणार नाही. ऐका, लेकरू सात्विक होतं, दोन रुपये त्यांनी घेतले, मामांच्या दर्शनाकरता चालला. ऐका, परिस्थिती माणसाला कसं जगायचं शिकवते. यात्रेमध्ये गेला, नंतर मामाच्या दर्शनाला जाणार होता, यात्रेमध्ये गेला आणि गेल्यानंतर सग आता यात्रेमध्ये कसं अनेक नवीन नवीन पदार्थ असतात, खेळणे असतात, काही नाही असतात, पण त्याचं खेळायचं मनात नाही आलं गड्या. गरीब लेकरं बघा खेळाच्या वयात सुद्धा कामं करतात. आणि महाराज परिस्थितीने अतिशय नाजूक असणार ते लेकरू सगळ्या यात्रेतून फिरून बघायला लागलं. एखाद्या खेळण्यावर मन गेलं ना, ते काय म्हणायचं, जाऊ दे मोठं झालं आपण घेऊ, देतील कीच बाळू मामा कधीतरी आपल्याला सुद्धा. मग तिथून पुढे जायचं, नजर अंदाज करायचं, पाहिलंच नाही असं करायचं, पुढे निघून जायचं. बघता बघता खायचे ठेले तिथे लागले होते महाराज. सगळीकडे काही ना का, कुठं जिलेबी होती, कुठं वडापाव होता, कुठं काय होतं. सगळ्या अख्ख्या अख्ख्या त्या यात्रेमध्ये याचा घमघमाट सुटला होता. कशाचा? भज्यांचा. तोंडाला आपल्या पाणी सुटू द्यायचं नाही. आज चतुर्थी आहे, चतुर्थी असली तरी कोण करायला लागले महाराज. आता पहा, आता भज्याचा घमघमाट सुटला आणि त्याने काय विचार केला, म्हणजे आपण भजीच खाऊ, बाकी काय नसलं तर नको. तिथं गेला आणि गेल्यानंतर तिथल्या त्या दुकानदाराला विचारलं, बाबा एक प्लेट एक रुपयाचे भजे देता का म्हणे. ठीक आहे म्हणे, देतो. अगोदर सगळं स्वस्त होतं, आता सारखं ती महागाई नव्हती महाराज. आता एक रुपयामध्ये काय मिळतं सांगा? पेन सुद्धा महाग झाले, एक रुपयाचं काय राहिलं नाही महाराज. चॉकलेट सुद्धा दोन रुपयावर गेली. आणि एक रुपयाचं द्या म्हणे, भजी द्या, ठीक आहे म्हणे. एक रुपयाचं भज्याचं ताट त्यांनी ती प्लेट तयार केली महाराज. धर भात. त्यांनी विचार केला, एक रुपया आत्ताच देऊ, बाजूला जाऊन भजी खाऊ का, मित्र आहेत त्यांना पण द्यावं लागेल, आपल्याकडे एवढे काही पैसे नाहीत म्हणे. म्हणून त्यांनी काय केलं, पैसे काढण्याकरता खिशामध्ये हात घातला आणि जसा खिशात हात घातला तसा खिसा तो चापसायला लागला. आणि खिसा चापसत चापसत त्याच्या लक्षात आलं खिसा फाटलेला होता. खिसा शिवायचं लक्षातून निघून गेलं गड्या. आणि मग मात्र खिसा फाटलेला होता याचं दुःख नव्हतं, पण त्याच नेमकं खिशामध्ये काय टाकलं होतं? दोन रुपये बांधून तो रुमाल टाकला होता गड्या. अगदी त्याने सगळं पाहिलं, वरून हात घातला, खालून हात निघूनच जायचा महाराज. खिसा फाटलेला होता. काय करावं त्याला सुचेना. त्याने त्या भजावाल्याला, भजेवाले जे होते त्यांना सांगितलं, दादा म्हणे राहू द्या, नको मला, मी परत येतो. विचार करतो नेमकं गेले तर गेले कुठे? ऐका, त्याला खायला मिळलं नाही याचंही त्याला दुःख नाही, त्याने काही खाल्लं नाही याचं त्याला दुःख नाही, त्याचा खिसा फाटला होता याचंही दुःख नाही. जाऊ द्या म्हणे, मला खायला नाही मिळालं तरी चालेल, पण मला त्यातला एक रुपया बाळूमामांच्या सेवेकरता दान करायचा होता. माझ्यासारखा अभागी या दुनियेमध्ये नाही. मामांची साधी सेवा सुद्धा मी करू शकत नाही, त्यांच्या सेवेकरता साधा एक रुपया सुद्धा मी देऊ शकत नाही. माझ्यासारखा दुर्भागी या जगामध्ये दुसरं कोणी सुद्धा नाही म्हणे. यात्रेतून बाजूला आला महाराज, बाजूला मोठा दगड होता, दगडावरती बसला, डसा डसा रडायला लागला, आकाशाकडे पाहायला लागला आणि मामाला म्हणतोय, मामा गरीब असणं पाप आहे का मामा, गरीब असणं पाप आहे का? माझी काय जास्ती इच्छा होती का मामा? एक रुपयाचं लय लय खायला घेणार होतो आणि एक रुपया तुम्हाला दान करणार होतो, बघा ना, पण माझ्यासारखा दुर्भागी या जगात नाही का? अहो माझं कुठलं तरी पापच आडवं आलं म्हणता येईल का? एवढं मामांच्या जवळ आलो, पण मामांचं दर्शन घेऊन मामांच्या सेवेकरता साधा एक रुपया देऊ शकलो नाही इकडे मामा, कुठलं तरी पापच आडवं आलं म्हणे. काय माझ्या जगण्याला अर्थ आहे? एवढंच लेकरू महाराज, त्याला कशाचं ज्ञान नव्हतं, पण तरी सुद्धा मनाने हळवं होतं, दुःख झालं त्याला, का मला माझ्या बाळूमामाची सेवा करता येत नाही म्हणून. जीवनामध्ये एवढं मिळवता आलं पाहिजे गड्या. आणि महाराज असा असा घालायला लागलं, मामा पुढल्या वेळेस काही नाही दिलं तरी चालेल गड्या मामा, पण तुमच्या सेवेची संधी मात्र द्या गड्या.